काय आहे सागर आज?
हवा पाट रही ये हाय.
काय आहे काय आहे? काय नाव?
हवा हावळा पार्टी.
हावला खायचा.
नमस्कार मित्रांनो, ह्या बघा आता मेंढरा आम्ही वाघरात घालतोय. आता तिन्ही साईडने वाघर दिली आणि एक साईड मोकळी ठेवली होती. तर आता अंधार पडायला लागला या. तर आता ह्यो दरवाजा माझा ह्या साईडचा. कशी काय मेंढरा चरली आई?
आ चांगली चरली की.
मेंढरा कशी काय चरली? हा होय.
चांगली चरली. मग काय,
तर आता
आता घातली वाड्यामध्ये आणून.
आता सुट्टी ना,
आता ही सुट्टी.
ह्या अशी सुट्टी आहे बघा आमची.
मग काय करायचं आता? जा अंधार पडल्याशिवाय त्यांची तोंडच बंद होत नाही. तर जेव्हा अंधार पडेल तेव्हा तोंड बंद, उजेड आहे तवर चालूच. मग काय.
सकाळी दहा ते संध्याकाळी सात असा आपल्या मेंढपाळाचा ह्यो टायमिंग आहे. तर दादाचं चाललंय आता
कुणाचा नवला पण नवला पण असतो.
तिडं मारून घ्यायचं. तर अशी चावरी गाठ द्यायला लागते.
आता काय झालंय,
ह्यो आता दरवाजा ठेवला होता माझा,
मेन राहत यायला वाट लागते ना,
ह्यो असा चावरी
तिकडून लांब लांब झालं रे कसं आहे
तिडा मारायला लागतो. याला काय तिड्याचं नाव दादा?
चावरच म्हणायचं.
हा
चावरी गाठ द्यायची म्हणजे मनिष्ठत नाही, सैर होत नाही आणि सो सोडताना मी सोपी पडती.
तर आता ह्यो अगोदरच वाघर देऊन ठेवली होती आणि मग आता दरवाजा बंद करून घ्यायचा आणि तो दरवाजा नंतर म्हणजे उद्या सकाळ दहाच्या सुमारास तो दरवाजा सोडायचा आणि परत मग संध्याकाळी सात वाजेपर्यंत त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी चारून फिरून आणायची, पाणी पाजायची आणि गोष्टीला समोर जावं लागतं आपल्याला.
तिन्ही बाजूनी तिन्ही बाजूनी तिन्ही बाजूनी
तर आता चाललंय दादाचं, ह्याला शिरा घालून घ्यायचं.
बाया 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 खालून मंदिरा बांधायचं,
ह्याला शिरा म्हणतात किंवा जडावा असं पण म्हणतात.
पॅक बांधून घ्यायचं असं म्हणजे खालून बक बकर एखादा बकरा चोरटा असतं ना, खालून ते डोकं घालतं.
आता सध्या आपण पिकाच्या मध्येच वाडा बसलेला आहे आपला.
हा काय काय बकऱ्यांना सवय बेकार असते, कुणी खालून उडी मारत,
तर असं खालून वरून पॅक आपल्याला बांधून घ्यावा लागतं.
कुणी खालून निघतं, कुणी एखादा वरून चढ उडी मारतंय बाबा.
तर आता चाललंय दादाचा दरवाजा बंद करून घ्यायचा.
बंद. हा दरवाजा आता ह्यातल्या या एका दोरीने पॅक करायचा.
तर चाललंय आता शिरड बांधून घ्यायचं. किती जा बांधली शिरड?
काय नाही, किती चार आठ झाले ते.
हे सगळे शिरड असे पेंड फोडून बांधावं लागते, कारण शिरड म्हणजे वाघरव कलतीत ते रेलत्यात आणि मग वाघर पाडण्याची दास्ती असती, त्यामुळं मग शिराडाला असे दावून द्यायला लागते आपल्याला. मग मस्त बाकी शिरड बसतीत. तर अजून कोकरी पाजायच्यात, करड पाजायच्यात, दूध काढायचं, परत एखादं आजारी पडला असेल तर त्याला दवा दारू करायचा, हे काम आपल्याला असतंच. असं पेंड फोडून
हिला पेंड नाही,
काय असं गाठी पण मारायला लागतात.
गाठी मार लागते हिला.
शिरड म्हणजे पॅकच बांधायला लागतात, कारण शिरडा जात लय हुशार असते, वाघरनं सुद्धा उडी मारून जायची जास्ती असती, कारण शिरडू हे झाडाव वलकमून पाला खातं, त्यामुळं त्याला माहिती असतं झाड कसं वाकवायचं, वाघर कशी वाकवायची, लवावायची, ते माहिती असतं.
अरे
ते कुकरी पिणारी पण त्रास देत, हे गायला चाललं लगेच पाजायचं पण चालले.
लय तारा देत मग नाही पाजल्यावर सारखं येतं तोंड घालायला.
आ हे पाजणं कोकरे
पाजणी पाजणी झाली सगळी इथं, एक आलं इकडे एक आलं.
आ
शेळ्याला पाजणी केलेली.
शिराडाला मागून पाजावं लागतं ना, तर पुढून पाजायचं म्हणलं तर मारतं पण एका अर्धा देतं पुढून पण पाजून.
हट.
शिळीचं दूध हे कोकऱ्याला चांगल्यापैकी मानवतं आणि करडाला मिठीचं दूध चांगलं मानवतं, असं असतं. होय अर्चना, कसं असतं?
हा असतं ना. आता शेळीने एक घेतलंय ते काय शेळीला पेत या. आणि
<laughs> तेव्हा शिळीला पिते बैल,
ते शेळ्या जर बाहेर काढल्या तर निघतच नाही मेंढ्यातनं बाहेर.
असं होतं.
आणि एक शेळीला पाजलेली शेळी मेंढीला पाजलेली शेळी, शेळ्या जर बाहेर काढल्या तर अरे हो ते
ह्याला शिळीने घेतलं या, कसं आहे बारक्या फानाय पाजल्याच्या नंतर शिळी घेत असते कोकरं आणि मेंढी पण करडू घेते, असं असतं. आणि जर मेंढीने करडू घेतलं तर ते मेंढरातच राहतं, ते शेरडाच्या कळपात जातच नाही, असं आहे.
ते आता मेंढ्यात राहत नाही ते कोकर. शेळ्या काढल्या की शेळ्या बरोबरच जात.
शेळ्या बरंच जाणार. कोंबड्या पण आपलं घर सुटते आहे. तर काय काय आपल्या गेलताय खुरोड्यामध्ये आत डालग्यात, ही काय पिलं येतं बारकी. तर काय काय अजून शिरांत वरच इथं. <laughs> सागर काय चाललंय तुझं?
मस्त बाकी दूध आणलंय काढून, चाललंय अर्चनाचं गाळून घ्यायचं. सागरने पण गाड्याने अंगामध्ये आता शूटर घातलाय, गार लागतोय सागर. काय आता दादानं बसली ते कसं काय वाटतंय?
आता लागायला लागलाय गार आता.
हा
मग दिवसभर बकऱ्यात गेल्यावर कटाळा येतोय, पाय दामत्यात, <laughs> काय सारखं चालू, तोंड चालू, फोड फोड हाड हाड खुड खुड.
सारखं चालूच आहे. वय सागर आहे पण इकडं बसली हा. असं कवा बाबा मेंढरा का जायला लागतंय होय.
दोघं
लागतंय ना नडी तुडीला जायला बाबा.
अडचण येत ना अजून, अजून वावरत बस
हा
नव नडी तुडीला जावा बी लागतंय.
नाही, अजून चरायच नाही, अजून चराय भरपूर अजून नाही, चराय भरपूर नाही.
कर कवा बिराडा बिरायचं, कवा मेंढरा कमी जायचं. चरायला नाही अजून वाराचा पाला नाही लागला, मुकाचा नाही लागला, आपलं हाई झाड पाला खाती तया.
तर आता बाण आणि मी गोड्याला आलोय. आता गोडी रात्रीची बांधून टाकायला लागतात आपल्याला. दिवसभर आपले दाचकालून चरतात आपली, काय काडकूड खात्यात, बुराड बराड काय. आणि मग रात्रीची पॅक बांधून ठेवायची. तर चालली बाणाची गोडी बांधून घ्यायचं. गोड म्हणजे पायाला जसं पॅक बांधावं लागतं, नाही तर मग गोड सुटाची पण दास्ती असती. तर चाललंय बाणाचं गोडी बांधून घ्यायचं. आम्ही आज हरभऱ्याचं वावर चारलं, तर तिथनं आपला ह्यो हरभरा उपटून आणला या आणि त्याचा मस्त बाकी आज हावळा बाजायचा आहे. तर चालली दादाची तयारी, जरा पेंडीची गुत्तन आणली आणि मग त्याच्यावर आपल्याला ह्यो हावळा बाजायचा आहे आज. तर सागर पण गडी जागाचे. सागर काय खायचे?
हावळा
शो
हा
हे म्हणजे नाव त्याला नाही येत ना,
खायचंय शो.
काय ते काय
चाललंय आता हे बाजून घ्यायचं. खरं तर आपल्याला सीजन बाय सीजनलाच हरभऱ्याचा हावळा खायला भेटतो, ज्वारीचा होरडा, गावाकडं ज्वारीचा होरडा.
त्यांना तर भेटतोय कवा कवा पण नाही भेटत दुसरून आणि पंधरा दिवसांनी नाही हरभरा राहणार.
पहिला तुम्ही पण बाजा ना
भाजायचं ना.
गावाकडं तिकडं हरभरा काढून झाला की शेवटला शेवटला ना.
हा वला वल वल वला वला जे असेल का वला तेच भाजायचा, वाळल्याला नाही भाजायचं.
हा
मग ते चांगलं खायला सुरमाट हरभरा लागतात.
झालंय त्याला.
हा
पण काय झालंय त्याला?
<laughs> बाणाचं अर्चनाचं चाललंय जरा काम. अ बायांनो या हावळा खायला या.
बाजा बाजा येतो, बाजा तवर येतो.
आ बाणाय कुठे गेली या?
काय काय
सागर आईला हाक मार की रे,
आई
मार मार जोरात हाक मार. सागर आईला म्हणा हावळा खायला म्हणा.
आई
त्याला हावळ्याचं नावच घेता येत.
<laughs> आज हावळा पार्टी म्हणा. सागर कायची पार्टी आहे?
दो बहुत बहुत दुनिया
हा बाजूने दम म्हणतोय बाजूने. <laughs> दादाने पण
अजून येतो गाल देतात.
आता ती राख ही बाजूला होणार आणि नुसता हावळा राहणार खाली. दादाने राख उडवून लावली.
या खायला या.
आता मस्त बाकी ह्यो बाजून घेतला हो कसा, काय हिरवा होता काय वाळलेला
सागर बाजल.
राग आलो, राग आला.
आहे.
सागर इकडे इकडे.
कसं काय आज हावळा
चांगला लागतोय भारी खायला,
वर आहे
दा
चांगला लागतोय ना खायला भारी.
पूर्णगत लागतोय ना समाज नाही. मला नाही लय भारी लागतोय,
असा मस्त बाकी. हा
मला भारी लागतोय ना.
सागर मी देते धरते तुला.
दिसतो आता येईल.
हं. आता कळा ना बे ढेकळासारखं
काय झालं बाळ्या, खा की तू, धर धर खा.
मला माझ्या झोळ्यात कान बोलली.
काय काय
काय उडली
का
गहाण गहाण
गाण काही उडल तुझ्या, धर
दर
धर तुला ओल ओल धर.
मामा बाजले नेमकं इथं बाजले का तिथं?
काय झालं रानात पडले ना.
सागर, कसं काय लागतोय आजचा हावळा?
चांगलं चांगलं
हा वाय
भारी लागतोय, भारी भारी लागतोय ना बाळा.
चांगलं ते.
हे कसं गप्प गप्प हात इथे तोंडाला धर तुला धर खा.
आई बघाच.
हा झोपायचं का नाही तुला आता?
सागर पण चांगला हावळा दणकावला.
हम्म अर्धा
चला राहिले सकाळी या बाजूला.
राहिलेला तर सकाळ खायला लागल. तर आता आपला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवतो.
अर्धा तास झाला.
धन्यवाद.